शेळगीतील कांदा भाजीपाला व्यापारी भीमाशंकर झुरळे यांच्या घरी महालक्ष्मीचं पूजन भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. शेळगीतील कांदा भाजीपाला व्यापारी भीमाशंकर झुरळे यांच्या घरी महालक्ष्मीची पूजा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भाद्रपद मासातील गौरी गणपती सणानिमित्त शेळगी येथील भीमाशंकर झुरळे यांच्या घरी दोन पिढ्यांपासून गौरी पूजन आणि महालक्ष्मी पूजनाचं आयोजन करण्यात येतं. साठ वर्षांपूर्वी लिंगैक्य सुखदेव झुरळे यांनी झुरळे परिवारामध्ये गौरी पूजनाला सुरुवात केली. तीच परंपरा आज त्यांचे चिरंजीव गंगाधर झुरळे आणि भीमाशंकर झुरळे यांच्याकडून पुढे चालवली जात आहे. यावेळी ज्येष्ठ गौरी आव्हानानिमित्त रुद्र अभिषेक महापूजा, एकशे आठ बिल्वार्चन महापूजा आणि गौरी पूजनासह विविध धार्मिक विधी मोठ्या भक्तिभावात आणि मंगलमय वातावरणात पार पडले. सध्या गौरी गणपती सणानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. मंडप उभारण्यापासून महालक्ष्मी साडी नेसवण्यासोबत आकर्षक पद्धतीने सजावट आणि आरास करण्याचं काम भीमाशंकर झुरळे स्वतः करतात. महालक्ष्मी पूजना दिवशी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकरता पौष्टिक हुग्गीचा महाप्रसाद देण्यात येतो. यंदाच्या वर्षी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते गौरी गणपतीची महापूजा आणि आरती करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी राजू डोंगरे, किसन गर्जे, गुरुनाथ जावळे, सिद्धाराम नागशेट्टी, सागर बिराजदार, गौरीशंकर बाळशेट्टी, सागर रमणशेट्टी, पिनू करपे, शंकर बगले, महांतेश कंठीकर आदींची उपस्थिती होती. यावेळी झुरळे परिवारातील सरुबाई झुरळे, अर्चना झुरळे, सुकन्या झुरळे, प्रज्वल झुरळे उपस्थित होते.